नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी कलाकंदची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी तीन ब्रेड घेतलेले आहेत, त्याचे आपण किनार किंवा काट काढून टाकलेले आहेत. आणि आता मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण ह्या ब्रेडचे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेऊया. ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता एका प्लेटमध्ये आपण पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत आणि पाच ते सहा पिस्ता घेतलेले आहेत. आपण हे कट करून घेऊया. सर्व बदाम पिस्ते आपले कट करून झालेले आहेत. दोन वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आपण ब्रेड क्रम्स प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. ज्या वाटीने मी ब्रेड मिल्क पावडर घेतलेली आहे त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलेले आहे. वन थर्ड कप आपण साखर घेतलेली आहे. प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स, अर्धा चमचा विलायची पावडर, एक चमचा साजूक तूप आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. गॅसवर आपण पॅन गरम करायला ठेवूया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. आणि आता आपण सुरुवातीला एक कप दूध पॅनमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्येच आता आपण मिल्क पावडर टाकून दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी मिल्क पावडर मिक्स झाली की त्यामध्ये आपण ब्रेड क्रम्स, साखर टाकून एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपण हे करून घ्यायचं आहे. हळूहळू आपलं बॅटर घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. छान असा त्याचा गोळा व्हायला सुरुवात झाली की आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि विलायची पावडर टाकून हे मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत हे बॅटर आपलं पॅन सोडत नाही तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. मला एक दहा मिनिटे लागले हे परतून घेण्यासाठी. गॅसची फ्लेम लो ठेवूनच मी हे परतून घेतलेले आहे. छान असा आपला गोळा तयार झालेला आहे कलाकंदचा. आता आपण एका प्लेटला साजूक तूप लावून घेणार आहोत.
साजूक तूप लावल्यानंतर ह्याच्यात आपण ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊया आणि कलाकंदचं बॅटर आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या मदतीने मी हे प्लेन करून घेणार आहे, एक व्यवस्थित असं थापून घेणार आहे. आता कलाकंदवर आपण थोडे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. ड्रायफ्रूट कलाकंदमध्ये प्रेस होण्यासाठी मी वाटीने थोडे ते दाबून घेणार आहे. आणि एक तास मी हे पूर्णपणे थंड करून घेणार आहे. एका तासानंतर आपण ह्याचे काप करायला घेऊया. एक तासानंतर मी ह्याच्या सुरुवातीला कडा मोकळ्या करून घेणार आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये मी हे डिमोल्ड करून घेते. आहा, काही सुंदर कलर आलेला आहे आणि सुंदर असं त्याचं स्ट्रक्चर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण सुरीच्या मदतीने त्याचे चौकोनी असे काप करून घेणार आहोत. आपली दाणेदार अशी कलाकंद तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.